Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाण्यातील कारंजा चौकातील शिव शॉपिंग कॉम्प्लेक्समधील साधुबाच्या हॉटेलनं शुद्ध शाकाहारी जेवणामध्ये एक ब्रँड बनवून ठेवला होता. मात्र ते आता नाहीत, परंतु कायस्थ फॅमिली रेस्टॉरंटच्या रूपानं त्याचं जेवणाची चव आता बुलढाणेकरांना लाभत आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी उद्घाटनाच्या दिवशी आपल्या कार्यकर्त्यांसह अस्सल मराठमोळ्या जेवणाचा आस्वाद घेतला आणि तृप्तीची ढेकर घेतली. बुलढाणा येथे स्थानिक फॅमिली रेस्टॉरंट आहेत, परंतु सात्विक व अस्सल वैदर्भीय जेवणाची चव घ्यायची असेल तर साधुबा यांची खानावळ प्रसिद्ध होती. काळानुसार येथील हॉटेल्स बदलल्या असल्या तरी आपले मराठमोळेपणा टिकवून ठेवण्यासाठी आता या खानावळीला राजेंद्र कायस्थ यांनी आधुनिक रूप दिले. जेवणाची चव मात्र पूर्वीच्या ब्रँडेड साधुबा यांच्या हाताची आहे. नुकत्याच सुरू झालेल्या या खानावळीत अफलातून प्रकारातील थाळी खाण्यासाठी लोक इथे वेटिंगवर असल्याचे चित्र दिसते. राजेंद्र कायस्थ यांनी आम्ही साधुबा यांच्याप्रमाणेच महाराष्ट्र खाद्यपदार्थांची चव जपली असल्याचे सांगितले. तर क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत तुपकर उद्घाटनीय कार्यक्रमात जेवणाची चव चाखली असता त्यांनी देखील साधुबांच्या हाताचे जेवणाची फिलिंग असल्याचे म्हटले आहे. कोणताही अभिनिवेश न आणता आपल्या महाराष्ट्रीय खाद्य परंपरेचा नेटानं पुरस्कार करणारे मोजकी हॉटेल्स आढळतात, परंतु साधुबांची हॉटेल म्हणून प्रसिद्ध असलेल्या आणि नुकताच बुलढाणेकरांच्या सेवेत अत्याधुनिक पद्धतीनं रुजू झालेले हे कायस्थ फॅमिली रेस्टॉरंट मराठमोळ्या मराठमोळ्या पारंपरिक पदार्थाचे माहेरघर ठरत आहे.
आज कारंजा चौकातल्या कायस्थ फॅमिली रेस्टॉरंटला भेट दिली, जिथे अ, साधुबांची आपली जुनी हॉटेल होती कारंजा चौकामध्ये शिव शॉपिंग कॉम्प्लेक्स पहिल्या मजल्यावर. तर अ, साधुबा आपल्यातून गेल्यानंतर अ, ही हॉटेल अ, नंतर बंद होती, परंतु साधुबांच्या हाताला जी चव होती, साधुबांनी जो एक ब्रँड तयार केला होता जेवणाचा, तोच ब्रँड कायस्थ आपले अ, राजेंद्रजी कायस्थ म्हणजे सोमूभाऊनी या ठिकाणी तयार केलेला आहे. आणि जो साधुबांचा ब्रँड होता तोच ब्रँड त्याच वास्तूमध्ये कायस्थ फॅमिली रेस्टॉरंट नावाने या ठिकाणी सुरू आहे. आज मी अ, उद्घाटनाच्या निमित्ताने या ठिकाणी आलो.
अ, स्वतः जेवणाचा आस्वाद घेतला. अगदी साधुबाच्या हाताला जी चव होती तशाच पद्धतीची चव अ, आमच्या सोमूभाऊ कायस्थ यांनी या ठिकाणी ठेवलेली आहे. <clears throat> गावरान पद्धतीचं जेवण, <clears throat> मिरच्याची भाजी, उडदाची डाळ आणि म्हणजे खेड्यातल्या जेवणाचा फील येईल, अतिशय चवदार अशा अ, रुचकर जेवण या कायस्थ फॅमिली रेस्टॉरंटमध्ये अ, आज मी अनुभवलं. मी अ, म्हणजे बुलढाणेकरांना आणि जिल्ह्यातल्या लोकांना सांगेल की कधीही बुलढाण्याला आले तर कारंजा चौकातल्या या कायस्थ फॅमिली रेस्टॉरंटला भेट द्या. नक्की साधुबाची आठवण आल्याशिवाय राहणार.